राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्सचा गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचारी हिताचा महत्त्वपूर्ण असा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला असून त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. बातमी आहे मार्च महिन्याच्या वेतनासंबंधी. महाराष्ट्र विनियोजन अधिनियमन 2024 सन 2024-25 चे अनुदान वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक 20 मार्च 2025 रोजीचा महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ देण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मार्च महिन्याच्या वेतनासाठी भरीव अशी तरतूद करण्यात आली आहे. आतापर्यंत मार्च महिन्याचे वेतन हा विलंबाने होत होता, मात्र चालू वर्षी मार्च महिन्याचं वेतन वेळेवर होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. धन्यवाद.